नमस्कार, मी दत्ता वानखडे. आज आपण बघणार आहे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत जे आता सर्वेक्षण चालू आहे त्याचा ॲप इन्स्टॉल कसं करायचं. पहिल्यांदा इथे आपलं क्रोममध्ये गेलो आपण. क्रोममध्ये सर्चमध्ये बघा असं M S B C C dash M underscore V one dot zero dot two dot A P K असं सर्च केलं बघा की इथे वर A P K files dot com web website येतं. याला क्लिक केल्यानंतर इथे बघा आता इथे डाउनलोडवर इथे ऑप्शन येतो. इथे डाउनलोड केल्यानंतर फाईल मॅनेजरमध्ये जायचं. फाईल मॅनेजरमध्ये बघा ए पी के फाईल्स जे आहेत तिथे ही फाईल डाउनलोड झालेली असते. याला इथे क्लिक करायचं. इथे इन्स्टॉल म्हणून दिसतं बघा, इन्स्टॉल करायचं. हे बघा इथे ओपन. मी अगोदर त्याला परवानगी परवानगी दिली होती. अननोन सोर्सेस वगैरे हे ते त्याला येस करायचं. आता इथे access while using the app वरचं सगळ्यात आहे तो ऑप्शन निवडायचा. इथे अलाऊ करायचं, परत allow. Device battery percentage is less than twenty five, closing app. हे बघा पंचवीस टक्केपेक्षा कमी असल्यामुळे ॲप बंद होत आहे. त्यामुळे पंचवीस टक्केपेक्षा जास्त बॅटरी पर्सेंटेज झाल्यानंतरच हे ॲप चालणार आहे. पण हे ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. हे बघा सगळ्यात शेवटी बघा हे इथे ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. ओके.